नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहेत ना? मी पण मस्त मजेत आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी चालले घरी बघा आता, आणि आज चालत चालले. काय झाले, पाऊस खूप झाला आहे हो का, सगळं पाणी चिखल रस्त्याने, गाडीवर काय जाता येईना. म्हटलं आज चालतच जावं आणि जरा म्हणलं आता तुमच्याशी गप्पा माराव्यात. बघा सगळं चिखल, गाड्या घसरायला लागल्यात. त्यांना म्हणलं येते मी चालत, हा पुढं काय पडलं बिडलं तर नसताना काहीतरी उद्योग. आणि गंमत अशी आहे, आमचं घरापासून रान बरंचसं लांब आहे. तर 3-4 वाजता 4-5 दिवस झालं इकडं रानाच्या बाजूलाच पाऊस पडतोय आणि घराच्या तिकडं पाऊसच नाही होत. उशीर झालाय, दिवस गेला पार. दूध घेऊन चालले. काय लाईट लागलेत पार, गोठ्यावर लाईट लावली. ते कामच उरका ना, त्याच्यामुळे उशीर झाला. सगळा चिखल लागतोय. रानं कशी अशी पावसामुळे वापशा येईना, तसेच पडलेत. लोकांची पिकं केलेली तशीच आहेत, गबाळ वाळून गेलेत, तणनाशक मारून टाकलेत त्यांनी. म्हणजे आमचं नाही आहे, रोडनी आहे. बघा तुम्हाला पण कळतेच त्याच्याहून की पाऊस किती होतोय ते. जास्त होत नाही, थोडाच येतो, पण ते वापसा मोड करते. बघा काकरलेलं तसंच सोडलंय त्यांनी. काय ट्रॅक्टर चालतच नसन. का थोडी थोडी जागा सोडून थांबलेत. मग आता तिथं आहे थोडंसं कोरडा रस्ता, मग आता तिथून जायचं गाडीवर बसून. मग कसं चिखल आहे, सगळं पाणी साचलंय. चल.